आणि आत्ताच्या क्षणाची एक मोठी बातमी आपल्याकडे येते. राजकीय क्षेत्रातून ही सगळ्यात मोठी बातमी आहे, कारण लंकेंना माहित नव्हतं कुठे गेले असं रोहित पवारांनी म्हटलेलं आहे. Gaja Maraneंच्या घरी त्यांचा लंकेंचा सत्कार झाला, त्यानंतर लंकेंनी यावेळी स्पष्टीकरण दिले की मला माहित नव्हतं ते Gaja Maraneंचं घर आहे, मात्र आता कार्यकर्त्यांनी नेत्यांना कुठे नेतोय हे विचारत नाही, याबाबत कोणीही राजकारण करू नये असं रोहित पवारांनी त्यांची पाठराखण केलेली आहे. आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी, मी पण माफी मागतो असं रोहित पवारांनी म्हटलंय. लंकेंना माहित नव्हतं ते कुठे जात आहेत, मी पण माफी मागतो असं यावेळी रोहित पवारांनी म्हटलंय. याबाबत कोणीही राजकारण करू नये असं देखील रोहित पवारांनी म्हटलेलं आहे.
निलेश भाऊंनी सुद्धा या बाबतीत माफी मागितलेली आहे, त्यांना माहीत नव्हतं. त्यामुळे कार्यकर्त्यांना विनंती आहे की कुठल्याही नेत्याला कोणाच्याही घरी जात असताना थोडासा विचार करावा, का त्यांना लोक फॉलो करत असतात, वेगळा संदेश जाईल. जसे निलेश भाऊंनी माफी मागितली तसं मी सुद्धा माफी मागतो की आमच्यातला एक खासदार न कळत एका चुकीच्या प्रवृत्तीच्या व्यक्तीच्या घरी गेला आणि कृपा करून याच्यावर आता कुणी पुढे राजकारण करू नये अशी विनंती.